नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचा आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचा दक्षिण भारतातला नवीन कांद्याचा कांदा रिपोर्ट. तसेच मित्रांनो, आज महाराष्ट्रातील मित्रांनो ज्या प्रमुख बाजार समिती आहेत या बाजार समितीमध्ये कांद्याला काय बाजारभाव निघाले, आज कांदा बाजार भाव हे पडले की कांदा बाजार भावात वाढ ही आपल्याला पाहायला मिळाली, असं सर्व सर्व गोष्टींची माहिती घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवात ही आपण आज चेन्नईच्या बाजार समितीपासून करणार आहोत. मित्रांनो, बऱ्याच दिवसांपासून चेन्नईचे बाजारभाव हे होते, आज चेन्नईचे कांदा बाजारभाव हे आपण पाहणार आहोत. आज मित्रांनो चेन्नईला सुमारे 45 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये जुन्या कांद्याला 4600 ते 5400 रुपयापर्यंत कांदा बाजार भाव हे आज चेन्नईला मिळाले आहेत. यामध्ये मित्रांनो जो कर्नाटकाचा नवीन कांदा आहे या कांद्याला 3600 ते 4600 रुपये, आंध्र प्रदेशचा नवीन कांदा 2400 ते 3200 आणि नाफेडचा जो कांदा आहे हा मित्रांनो 2400 ते 3200 रुपयापर्यंत आज चेन्नईला कांदा बाजार भाव मिळाले आहेत. मित्रांनो, चेन्नईला आंध्र प्रदेशच्या नवीन मालाला जास्त बाजारभाव मिळत नाहीयेत, कारण आंध्र प्रदेशचा बराचसा कांदा हा डॅमेज स्वरूपाचा आहे. तसेच मित्रांनो नाफेडचा कांदा पण आपण मित्रांनो डॅमेज स्वरूपाचा असल्यामुळे त्यालाही 2400 ते 3200 रुपयापर्यंतच कांदा बाजारभाव हे मिळत आहे. यानंतर मित्रांनो बेंगलोरला आज 600 कांदा गाड्यांची जुन्या कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे, ज्यामधून 95,536 कांदा बॅगांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये मित्रांनो काही लॉट हे 4700 ते 4800, बिग कांदा 4300 ते 4500, मुक्कल कांदा 3800 ते 4200 आणि मीडियम कांदा 3200 ते 3500 रुपयापर्यंत आज बेंगलोरला गेलेला आहे. आज मित्रांनो बेंगलोरला जो कर्नाटकाचा नवीन माल आहे या नवीन मालाचे 575 ट्रकांची आवक ही दाखल झालेली आहे. आवक मित्रांनो मोठ्या प्रमाणात आहे. यामध्ये मित्रांनो मुक्कल कांद्याला 3500 ते 3600, मीडियम कांद्याला 3200 ते 3400, गोल्डा कांदा 2800 ते 3000 रुपये, गोल्टी कांदा 2200 ते 2400 आणि जो अनक्वालिटी कांदा आहे मित्रांनो तो 1000 ते 2800 रुपयापर्यंत आज बेंगलोरला कर्नाटकाचा नवीन कांदा हा विकला आहे. त्यासोबत मित्रांनो आता आपण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव हे पाहणार आहोत. महाराष्ट्रात मित्रांनो विंचूरला आज 103 कांदा गाड्यांची 173 कांदा गाड्यांची आवक मित्रांनो दाखल झाली, ज्यामध्ये कमीत कमी 2000, जास्तीत जास्त 4651, तर सरासरी दर हे 4400 रुपयापर्यंत आज विंचूरला निघाले आहेत. त्यासोबत मित्रांनो लासलगावला आज 350 कांदा गाड्यांची आवक आहे, ज्यामध्ये कमीत कमी 3400, जास्तीत जास्त 4551, तर मित्रांनो सरासरी दर 4351 रुपये एवढे मिळाले आहेत. यानंतर मित्रांनो निफाडला आज 295 कांदा गाड्यांची आवक आहे, ज्यामध्ये कमीत कमी 2601, जास्तीत जास्त 4591, तर सरासरी दर हे 4370 रुपये एवढे निघाले आहेत. त्यानंतर मित्रांनो पिंपळगाव बसवंत येथे आज 337 कांदा गाड्यांची आवक आहे. कमीत कमी दर 3200 रुपये, जास्तीत जास्त दर 5501 रुपया, तर सरासरी दर हे 4500 रुपये एवढे मिळाले आहेत. यानंतर मित्रांनो सायखेडा येथे आज एकूण 224 कांदा गाड्यांची आवक आहे, ज्यामध्ये कमीत कमी दर आहे 3451 रुपये, जास्तीत जास्त 4575, तर सरासरी दर हे 4350 रुपये एवढे मिळाले आहेत. मित्रांनो महाराष्ट्रात कांदा बाजार कांद्याला मित्रांनो दक्षिण भारताच्या तुलनेत मित्रांनो थोडे बरे कांदा बाजार भाव आहेत. बेंगलोरला मित्रांनो आवकेत जास्त मोठ्या प्रमाणात वाढ होत असल्यामुळे मित्रांनो बेंगलोरला थोडे बाजारभाव हे आपल्याला मित्रांनो स्थिर पाहायला मिळत आहेत. तसे मित्रांनो चेन्नईला पण कांदा बाजारभाव हे चांगल्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजे फक्त जो जुना कांदा आहे त्यालाच मित्रांनो, बाकी जो आंध्र प्रदेश नाफेडचा जो मित्रांनो थोडा जो डॅमेज स्वरूपाचा कांदा आहे त्याला बाजारभाव हे कमी आहे. तर मित्रांनो तुम्हाला कशी वाटली ही माहिती हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.